ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांचा छत्रपती शिवाजी चौकात महामार्गावर रास्ता रोको सुरू. बंद पडलेल्या ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या ठेवीदारांनी आपल्या ठेवी परत मिळवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये महामार्गावर रास्ता रोको सुरू केला आहे. यावेळी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी ठेवीदारांची उपस्थिती होती. बीड शहरातील ज्ञानराधा मल्टीस्टेट ही पतसंस्था गेल्या काही महिन्यापासून बंद पडली आहे. त्यामध्ये सुमारे 3000 कोटीच्या ठेवी नागरिकांच्या गुंतलेल्या आहेत. मात्र ठेवींची मुदत संपूनही ठेवीदारांना ठेवी न मिळाल्याने शेवटी आक्रमक होऊन आज सोमवारी दुपारी 12 वाजता बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात महामार्गावर ठेवीदारांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलंय. यावेळी ठेवीदार आक्रमक होताना पाहायला मिळाले. तात्काळ आमच्या ठेवी परत करा अशी मागणी त्यांनी केली. या आंदोलनाचे नेतृत्व स्वाभिमान संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन उबाळे यांच्या नेतृत्वात करण्यात आलंय.
गेल्या 6 महिन्यापासून जो गोरगरीब आणि कष्टकरी, दुबळे शेतकरी, व्यापारी, सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या अडकलेल्या ठेवी परत मिळाव्यात याच्यासाठी गेल्या 6 महिन्यापासून लढा सर्वसामान्यांच्या बॅनरखाली बीड जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये मोठं जन आंदोलन उभारलेलं आहे. आणि गेल्या महिनाभरापूर्वी ज्ञानराधाचे चेअरमन सुरेश कुटे आणि आशिष पाटोदेकर यांना पोलीस प्रशासनानं पुण्यामधून अटक केली आणि अटक केल्यानंतर आजपर्यंत एक महिना झालेला आहे, परंतु ज्ञानराधाचा अन्य कुठलाही संचालक किंवा शाखेचा मुख्य अधिकारी यांना पोलीस प्रशासनानं अद्यापपर्यंत अटक केलेली नाही. त्याचबरोबर साईरामचा चेअरमन, राजस्थानीचा चेअरमन, जिजाऊचा चेअरमन हे अद्यापपर्यंत मोकाट फिरत आहेत आणि या सर्व हरामखोरांना अटक करा या मागणीसाठी वेळोवेळी विविध प्रकारची आंदोलनं झालेली आहेत, वेळोवेळी विविध प्रकारची उपोषणं झालेली आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज ठेवीदार हा मोठ्या प्रमाणामध्ये बीडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यापाशी हजारोच्या संख्येनं आज रस्त्यावरती एकवटलेला आहे.